नमस्कार मित्रांनो, मराठी माणसाच्या हक्काच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रामधील मराठी जनतेसाठी, माझ्या बंधू भगिनींसाठी की ऑनलाईन पैसे कसे कमावेत, व्यवसायाच्या असणाऱ्या टिप्स अँड ट्रिक्स, नवनवीन बाजारामधल्या असणाऱ्या संधी, वेगवेगळ्या स्कॉलरशिप्स आणि त्याबरोबरच डिजिटल मार्केटिंग हा जो सध्याचा ट्रेंडिंगमधला विषय आहे त्याच्याबद्दल तुम्हाला आपण इथे रेग्युलर व्हिडिओज अपलोड करणार आहोत. आणि अजून मार्केटमध्ये जे नवनवीन आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, डेटा सायन्स असेल, याबद्दल मार्केटमध्ये जे उपलब्ध असणारे मोफत कोर्सेस वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून दिले जातात त्याच्याबद्दल तुम्हाला आपण इकडे सविस्तर माहिती सांगणार आहोत. कोणताही संकोच मनात न ठेवता तुम्ही या चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि जो गरजू आहे त्याच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरायचं नाही. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, नवीन विषय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.